Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया मावा मोदक. खूप सोपी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथं दूध घेतलं आहे. शक्यतो म्हशीचं दूध घ्यायचं, फुल फॅट असलेलं, म्हणजे आपला जो मावा आहे तो खूप छान लवकर असा तयार होतो, कारण आपण यामध्ये कसल्याच प्रकारचं कंडेन्स मिल्क किंवा खवा काहीच वापरणार नाही आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. दूध उकळायला ठेवलं आहे आणि तोपर्यंत इथं मी थोडंसं केशर घेतलं आहे एका वाटीमध्ये. वाटीमध्ये केशर घेतलं, त्यामध्ये गरम झालेलं दूध घालायचं, म्हणजे छान कलर येतो आणि आपल्या मोदकाचा कलरही छान दिसेल आणि चवसुद्धा छान लागते. एक तीन ते चार मिनटं हे दूध असंच ठेवून दिलं मी आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून दूध मिक्स करत करत दूध व्यवस्थित परत शिजवून घ्यायचं. फक्त तीन ते चार साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते आणि लहान मुलांना अगदी फेवरेट असलेले हे मोदक आहे. शिवाय उकडीचे मोदक करताना सारण वेगळं करा, परत पारीचं वेगळं करा आणि खूप कटकट असते, पण हे मोदक त्या मानाने सोपे आहेत. जास्त काही विशेष मेहनत करायची गरज नाही आहे, फक्त दूध व्यवस्थित उकळून घ्यायचं. त्यानंतर एक तीन ते चार मिनटं झाले होते. हे बघा, केशर मिक्स केलेलं दूध आहे, त्याचा कलर बदलला. मी ते दूध या दुधामध्ये मिक्स करून घेतलं कढईमध्ये आणि परत एकदा एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर मिल्क पावडर घेतला आहे. असे जे मिल्क पावडरचे पॅकेट आहेत अमूलचे घेतले, तुम्ही कुठलंही घेऊ शकता. दहा रुपयाचं एक पॅकेट असतं, हे दोन पॅकेट वापरले अर्धा लिटर दुधासाठी. दुधामध्ये मिक्स करून घेतले आणि ह्याला परत एकत्र करून घेतलं आहे व्यवस्थित. मिल्क पावडर आणि दूध छान एकजीव झालं पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घेतलं. आपल्या सर्वांच्याच घरातील जे मुलं असतात त्यांना खास करून खवाचे किंवा मावाचे मोदक खूप जास्त आवडतात आणि बाहेरचा जो खवा असतो तो एवढा म्हणजे प्युअर नसतो, काहीतरी मिक्स केलेलं असतं, कारण खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी बऱ्याच जणांना घशात त्रास होतो. त्यामुळे बाहेरून न आणता अशाच प्रकारे घरी मोदक बनवून बघा. तुम्ही बघू शकता आपलं दूध बऱ्यापैकी आटलं आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी ड्रायफ्रूट पावडर आणि थोडीशी विलायची घालून तयार केलेली ड्रायफ्रूट पावडर ही मिक्स करून घेतली आहे. बरंचसं दूध आटून झालं होतं हे, पण हे जे दूध आहे पूर्ण कढईला सोडेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, तेव्हा आपला याचा खवा तयार होतो आणि मोदकसुद्धा खूप छान असे तयार होतात. आता मी यामध्ये साखर मिक्स केली होती अगदी एक चमचाभर, जास्त साखर नाही घालायची. आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण कढईला सोडतंय, म्हणजे आपलं जे मावा आहे तो तयार झालेला आहे. एका ताटामध्ये काढून घेतलं आहे गार करण्यासाठी आणि हलकंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे लवकर गार होईल.
खवा गार करायला ठेवून दिला आणि त्यानंतर पूर्ण गार झाल्यानंतर परत असं हाताने एकजीव करून घ्यायचं. हलकंसं मिक्स करून घेतल्यानंतर जो खवा आहे तो एकजीव होतो, बँडिंग येतं त्याला हलकंसं. त्यानंतर मी मोदक मोल्ड घेतला आहे. मोदक मोल्डला हलकासा तुपाचा हात लावला आहे आणि अशा प्रकारे खवा यामध्ये मिक्स करून घालत घालत हाताने थोडंसं हलकंसं प्रेस करत करत छान असे मोदकाचे आकार तयार होतो आणि एकदम सुबक असे मोदक तयार होतात. हे बघा, फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये मोदक तयार होतात आणि मुलांनाही आवडतात, गणपती बाप्पालाही नक्कीच आवडतील. मनाभावापासून केलेले मोदक आणि गणपती बाप्पाची केलेली सेवा देवाला नक्कीच आवडतील आणि तुमची मनोकामना नक्की पूर्ण होतील. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.